नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस व अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. दिनांक तेवीस व चोवीस नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज आहे हा. दोन्ही समुद्रात प्रचंड वेगाने घडामोडी घडत आहेत. कमी दाबाचं क्षेत्र दोन्ही दाबा दोन्ही समुद्रात तयार होताना दिसत आहे. आजच्या सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर कर्नाटकच्या दक्षिण बाजूने ढगांची एक शृंखला, ढगांची एक माळ तयार झालेली आहे आणि हलक्याशा थेंबाची ढगांची प माळ तयार झालेली आहे. साधारणतः बळ्ळारी, नंद्याळ, हुबळी, विजयवाडा ह्या परिसरातून गोव्यापर्यंत ती ढगांची माळ आहे आणि साधारण बळ्ळारी, नंद्याळ ह्या भागात हलक्याशा थेंबात येणारा पाऊस तिथं झालेला दिसून येतो आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये कोणत्याच पावसाची शक्यता नाही आहे. किंबहुना पाऊस पडलेले कुठले चिन्ह पण दिसत नाही आहेत. म्हणजे एकंदरीत कोरडं हवामान आहे आणि त्यामुळं थंडीचं वातावरण हे कायम टिकून आहे. इकडे पणजी, हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ ह्या भागात पावसाळी वातावरण हळूहळू तयार होताना दिसत आहे. म्हणजे इथे गोव्याच्या दक्षिण साईडला हळूहळू पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आणि इकडे सोलापूर, हैदराबाद, रामगुंडम ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र सध्या तयार आहे. त्यामुळे भूभागावरती सुद्धा हालचालींना वेग आलेला आहे. इतरत्र आता सध्या पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये मुंबईच्या इकडे अरबी समुद्रामध्ये स कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्या बाजूने चक्राकार स्थिती तयार झालेली आहे आणि ते टिकून आहे. बरेच बरेच दिवस झाले ते टिकून आहे, पण तीव्रता वाढलेली दिसून येते. आणि इकडे विशाखापट्टणम ह्या साईडला सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार आहे आणि समुद्रामध्ये तो कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा हालचालींना वेग आलेला दिसून येतो. आणि चोवीस तासात इकडे प्रचंड असं तयार होणार होते वादळ, वादळाची म्हणजे पूर्वतयारी सध्या डीप डिप्रेशन वादळी स्वरूप तयार होताना दिसत आहे. आणि एकंदरीत पाहता दक्षिण, उत्तर, पश्चिम, पूर्व ह्या भागात प्रचंड हालचालींना वेग आलेला दिसून येतो. अठ्ठेचाळीस तासात त्याची तीव्रता वाढली. विशाखा विशाखापट्टणमला कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झालेलं आहे तिथं पण. आणि इकडे खाली श्रीलंक श्रीलंकेजवळ ते जे वादळी स्वरूप तयार झालेलं आहे श्रीलंकेच्या जवळ येऊन ठेपलेलं आहे. चोवीस तासामध्ये तिथे येऊन ठेपणार आहे, म्हणजे चोवीस चोवीस तारखेपर्यंत येणार आहे तिथं. म्हणजे श्रीलंकेला मुसळधार पाऊस चालू होणार त्यावेळी. आणि मुंबई साईडला जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, चक्राकार स्थिती, त्याची तीव्रता टिकून राहिलेली आहे. म्हणजे परवा जे सांगितल्याप्रमाणे.
सायक्लोनिक सर्क्युलेशनचा दबाव वाढत चाललेला दिसून येते दोन्ही समुद्रातून आणि भूभागावरती. चोवीस तासाचा अंदाज घ्यायला गेला पावसाचा कुठे दिसत नाही अंदाज, कोरडं वातावरण दिसत आहे. एकंदरीत संपूर्ण भागातून तो म्हणजे दिवसाचं वातावरण थोडंसं तापलेलं दिसणार आहे. उष्णता दिवसा वाढणार आहे. रात्रीची थंडी तर टिकून आहेच. आणि इकडे मदुराईच्या आसपास म्हणजे कन्याकुमारी, श्रीलंका ह्या साईडला वादळीचा वादळाचा पाऊस जो असतोय तो तिथे येऊन चालू होणार आहे. चोवीस तासामध्ये चालू होईल असं वाटतं तिकडं. आणि अठ्ठेचाळीस तासाचा विचार करायला गेला तर अठ्ठेचाळीस तासामध्ये याची तीव्रता वाढून म्हणजे संपूर्णतः मदुराई भागामध्ये त्याची तीव्रता वाढत चालली आहे हळूहळू आणि श्रीलंकाला संपूर्णपणे पावसाने झोडपून काढणार जे काढत आहे. एकंदरीत या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये समुद्रा बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र अशा हालचाली चालू झालेल्या दिसून येतात. इतरत्र जमिनीवरती कुठेच पावसाची शक्यता दिसत नाही आहे. कोरडं वातावरण दिसते. आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे चोवीस तारखेपर्यंत पाहायला गेलं तर प्रचंड असा दबाव घेऊन वादळ श्रीलंकेच्या दिशेने येत असलेलं दिसत आहे. म्हणजे एकंदरीत काय त्याचा प्रमाण जा दबाव जो आहे प्रचंड जोर आहे त्यामध्ये आणि वादळी स्वरूप भयानक होणार असं दिसतं. इकडून अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेला तर अठ्ठेचाळीस तासामध्ये इकडं मदुराई, बेंगालोर ह्या भागातून प्रचंड असं पावसाचे ढग येणार आहेत आणि प्रचंड असा दबाव होणार आहे. एकंदरीत इकडं पाहायला गेलं तर उत्तर भागातून बेळगावच्या म्हणजे जवळजवळ निम्म्या भागात कर्नाटकच्या पावसाचे ढग येणार आहेत. पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आणि तसे सांगलीला क्वचित आले तर आले म्हणजे का सांगली भागातून किनारपट्टी भागातून ढगाळ हवामान परिस्थिती अठ्ठेचाळीस तासात होण्याची शक्यता आहे. इथून तिथून बहात्तर तासांनी पाहायला गेलं तर पावसाळी वातावरण हळूहळू बनत जाणार आहे. म्हणजे तो कर्नाटकातला उत्तर भाग म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून पावसाचं वातावरण तयार होणार आहे बहात्तर तासाच्या पुढे. आणि इकडे विजयवाडा, नेल्लोर, चेन्नई, नंद्याळ ह्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बहात्तर तासाच्या पुढे पडण्याची शक्यता वाटत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.